तुम्हाला पण तुमच्या हृदयाचं आरोग्य उत्तम ठेवायचं आहे का? तर मग या फळांचा समावेश तुमच्या आहारामध्ये नक्कीच करा. हृदयासाठी आम्लरस म्हणजेच आंबट रस अतिशय फायदेशीर आहे, म्हणूनच या आंबट फळांचा समावेश तुमच्या आहारामध्ये तुम्ही नक्कीच करू शकता. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे डाळिंब. आंबट गोड डाळिंबाचं सेवन तुम्ही आहारात नक्की करायला हवं. डाळिंब हृदयाला स्ट्रेंथ देतं, शरीरामध्ये भूक चांगली लागण्यासाठी मदत करतं, रक्त वाढवण्यासाठी देखील फायदेशीर आहे. त्यानंतर आहे ते म्हणजे आवळा. आवळ्याला आयुर्वेदामध्ये रसायन म्हटलेलं आहे, म्हणजे हे अतिशय उत्तम असं टॉनिक आहे. फ्रेश आवळ्याचा पंधरा ते वीस एम एल रस काढून त्याच्यात तितक्याच प्रमाणात पाणी मिसळून सकाळी उपाशी पोटी तुम्ही याचं सेवन करू शकता. आता आंबट रस आवडत नसेल किंवा आंबट चव आवडत नसेल तर यामध्ये तुम्ही खडीसाखर मिसळू शकता. त्याचप्रकारे जर आंबट रसामुळे खोकला येत असेल तर तुम्ही यामध्ये सुंठ पावडर मिसळून याचं सेवन करू शकता. आता फ्रेश आवळे जर मिळत नसतील तर आवळ्याचं चूर्ण अर्धा ते एक चमचा पाण्यात मिसळून तुम्ही त्याचं सेवन करू शकता किंवा आवळा कँडी, आवळा मुरांबा यांसारख्या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही आवळ्याचं सेवन नक्की करू शकता. त्यानंतर आहे ते म्हणजे वृक्षाम्ल, यालाच कोकम असं म्हणतात. आता कोकम हे हार्ट टॉनिक आहे, हार्टसाठी अतिशय उत्तम आहे. तुम्हाला तुमच्या जेवणात जर आंबट गोड चव आवडत असेल तर तुम्ही याचा समावेश आहारात करू शकता, म्हणजे डाळीमध्ये, आमटीमध्ये किंवा भाजीमध्ये कोकमचा समावेश करू शकता. आता याचे फायदे काय आहे तर वातज उदर म्हणजे काय, तर पोटामध्ये गॅसेस आहेत, ब्लोटिंग आहे, फ्लॅट्युलन्स असेल किंवा गुल्म म्हणजे वातामध्ये वायूचा गोळा झाल्यासारखं वाटत असेल, ग्रहणी म्हणजे लूज मोशन, कॉन्स्टिपेशन या दोन्हीमध्ये कृमी असतील म्हणजे जंत झाले असतील, आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तृष्णाविकार म्हणजे तहान सतत लागते, पाणी पिण्याची सतत इच्छा होत असते आणि पाणी पिले तरी तहान भागत नाही, तर अशा वेळी तुम्ही कोकम वापरू शकता किंवा कोकम सरबत घेऊ शकता. डायजेशनसाठी देखील कोकम अतिशय फायदेशीर आहे.